राज्यातील बहुप्रतीक्षित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर पहिल्या टप्प्यातील नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. विशेषतः बीड जिल्ह्यात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. परळी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी आमदार धनंजय मुंडेंची साथ सोडत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. बीडमध्ये तर आमदार संदीप क्षीरसागर यांचे सख्खे भाऊ हेमंत क्षीरसागर यांनी हाती कमळ घ्यायचं ठरवलंय. आमदार क्षीरसागर यांचे स्वीय सहाय्यक सतीश शेळके यांचा शिंदे सेनेत प्रवेश होतोय. गेवराईतून माजी मंत्री badamraopandit यांनी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करत मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत नुकताच भाजपात प्रवेश केला. तर माजलगाव मतदारसंघातून माजी नगराध्यक्ष माधव निर्मळ हे देखील भाजपात दाखल झालेत. तर कुंडलिक खांडे यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मशाल हाती घेतली आहे. दरम्यान हे पक्षांतर घडत असताना आष्टी मतदारसंघाचे आमदार भाजपचे suresh dhas यांचा मात्र आमदार धनंजय मुंडेंकडून करेक्ट कार्यक्रम झाल्याचं बोललं जात आहे. कारण आष्टीचे चार टर्म आमदार राहिलेले भाजपचे ज्येष्ठ नेते bhimrao dhonde हे राष्ट्रवादी अजित पवार गटात त्यांचा पक्ष प्रवेश झालाय. विशेष म्हणजे याच मतदारसंघाचे अजित पवार गटातील माजी आमदार बाळासाहेब आजबे हे देखील bhimrao dhonde यांच्या सोबतीला गेलेत. आगामी निवडणुकांमध्ये तसेच भविष्यात आमदार suresh dhas यांना घेरण्याची धनंजय मुंडेंची ही रणनीती असल्याचं सांगण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातल्या या सगळ्या राजकीय घडामोडी पाहता येणाऱ्या काळात जिल्ह्यातील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलणार आहेत. दरम्यान आष्टी, पाटोदा, शिरूर या विधानसभा मतदारसंघात भीमराव धोंडेंची ताकद किती आहे, त्यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्यासाठीची कोणती महत्त्वाची कारणं सांगितली आहेत, दोन दोन माजी आमदार सुरेश धसांसाठी डोकेदुखी ठरणार का, तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात दे दणका. आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तीन तालुक्यांचा मिळून बनलेला आष्टी विधानसभा मतदारसंघ हा बीड जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा मतदारसंघ मानला जातो. हा मतदारसंघ ओबीसी, वंजारी बहुल असल्यानं मुंडे फॅमिलीचा या ठिकाणी नेहमीच होल्ड बघायला मिळतो. सध्या नगरपालिका किंवा नगरपंचायतीच्या निवडणुका या मतदारसंघात नसल्या तरी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर bhimrao dhonde यांचा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला गेला. bhimrao dhonde Ashti मतदारसंघातून एकोणीसशे ऐंशी मध्ये पहिल्यांदाच अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवत सलग पंधरा वर्ष सत्ता गाजवली. पंच्याण्णवला साहेबराव दरेकरांकडून काँग्रेसच्या धोंडेंचा पराभव झाला. पुढे सुरेश धसांची एंट्री झाली आणि त्यांनी नव्याण्णव व दोन हजार चार ला भाजपच्या तिकिटावर, दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदारकी मिळवली. दोन हजार नऊ ला त्यांनी भाजपच्या बाळासाहेब आजबे यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदा ला सुरेश धसांनी गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात थेट लोकसभा निवडणूक लढवली, पण धसांचा पराभव झाला होता.
त्यावेळी माजी आमदार Bhimrao धोंडेंना गोपीनाथराव मुंडेंनी भाजपात आणलं होतं. त्यांना आष्टी मतदारसंघातून विधानसभेचं तिकीटही दिलं आणि bhimrao dhonde चौथ्यांदा आमदार झाले. धोंडे यांनी धसांना सहा हजार मतांनी पराभवाची धूळ चारली होती. एका पाठोपाठ एक असे दोन पराभव धसांच्या पदरी पडले होते. त्यामुळे पुढे धस देखील भाजपवासी झाले. त्यांना भाजपने विधान परिषदेची आमदारकी देऊ केली. तर बाळासाहेब आजबे यांनी धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब आजबे यांनी भाजपच्या bhimrao dhonde यांचा पराभव केला आणि पहिल्यांदाच आमदारकीचा गुलाल उधळला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघातून पंकजा मुंडेंना बत्तीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. तर विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सुरेश धसांना अठ्याहत्तर हजार एवढं मताधिक्य मिळालं आणि आमदार झाले. या निवडणुकीत पंकजा मुंडेंनी पूर्ण सहकार्य करून सुद्धा धसांनी त्यांच्यावर आपल्या विरोधात काम केल्याचे आरोप केले होते. धसांच्या मते पंकजा मुंडेंनी अपक्ष उभ्या असलेल्या Bhimrao धोंडेंना मदत केली, पण पंकजाताईंनी सभा घेतल्यामुळे माझा पराभव झाला. त्यांनी खरंच मला सहकार्य केलं असतं तर मी शंभर टक्के निवडून आलो असतो, असं स्पष्टीकरण त्यावेळी bhimrao dhonde यांनी दिलं होतं. त्यांना बासष्ट हजार पाचशे बत्तीस मतं मिळाली होती. या ठिकाणी महायुतीत मैत्रीपूर्ण लढत झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब आजबे यांना शेवटच्या क्षणी मैदानात उतरवलं होतं. त्यांना एकवीस हजार मतं मिळाली होती. या निवडणुकीपासूनच पंकजा मुंडे विरुद्ध suresh dhas हा संघर्ष चालू झाला होता. पण आता पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर बीड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रमुख जबाबदारी सोपवल्यानं त्यांच्यातील वाद निवळला असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीत Bhimrao धोंडेंनी बंडखोरी केल्यानं त्यांना भाजप पक्षातून निलंबित करण्यात आलं होतं. त्यामुळे तेव्हापासून ते राजकीय घडामोडींपासून दूरच होते. त्यांनी भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरल्याचं बोललं जात आहे. पण आता स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटात त्यांचा पक्षप्रवेश होतोय. त्यासाठी मतदारसंघात ते चांगलेच ऍक्टिव्ह झालेत. कडा येथील महेश सहकारी साखर कारखान्याचा परवाना रद्द केल्याप्रकरणी धोंडे आक्रमक झालेत. या संदर्भात त्यांनी आमदार suresh dhas यांच्यावर गंभीर आरोप सुद्धा केलेत. आष्टी मतदारसंघात bhimrao dhonde यांचं शैक्षणिक आणि सहकार असं मोठं संस्थात्मक जाळ आहे. त्यामुळे त्यांचा किमान पन्नास हजार मतदार फिक्स मानला जातोय. शिवाय आता त्यांच्या सोबतीला माजी आमदार बाळासाहेब आजबे देखील असणार आहेत. त्यामुळे आजबे आणि धोंडे हे दोघे जण मिळून आता सुरेश धसांसाठी डोकेदुखी ठरणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. आमदार धनंजय मुंडे यांची ही खेळी भविष्यात किती यशस्वी होते ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश का करतोय याबद्दल बोलताना bhimrao dhonde म्हणाले की आष्टी मतदारसंघात विकासाची अनेक कामं प्रलंबित आहे. सात तालुक्यांचं कार्यक्षेत्र असणारा महेश सहकारी साखर कारखाना बंद पडलेला आहे. इथला लोकप्रतिनिधी त्यात अडथळा निर्माण करतोय. तो कारखाना चालू करणं खूप गरजेचं आहे. शिवाय आपल्याला या मतदारसंघात पाचशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल उभारायचंय.
आणि मतदारसंघात लेबर ओरिएंटेड फॅक्टरी निर्माण करायची आहे, जेणेकरून मतदारसंघातील लोकांना रोजगारासाठी स्थलांतर करावं लागणार नाही. त्यासाठी आपण लवकरच युरोपचा दौरा करणार असून तिथून आपल्याला काय आणता येईल, आपल्या भागातील गरिबी कशी दूर करता येईल यासाठी आपला प्रयत्न असणार आहे. आष्टी मतदारसंघातच मुलांना सगळ्या प्रकारचं शिक्षण कसं अवेलेबल करता येईल यासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण अजितदादांशी चर्चा केली, त्यांनी आपल्याला सहकार्य करण्याचं ठरवलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे विकसनशील, विकासशील, खंबीर, बोललेला शब्द पाळणारं नेतृत्व आहे, त्यामुळे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतोय. शिवाय बाळासाहेब आजबे आणि आमची चर्चा झाली असून आम्ही एकत्र काम करायचं ठरवलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही या मतदारसंघात जोरदार प्रयत्न करू आणि आमचे उमेदवार निवडून आणू असा विश्वास देखील Bhimrao Dhondeंनी व्यक्त केला. आता या सगळ्या घडामोडी पाहता आष्टी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद चांगलीच वाढणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आमदार सुरेश धसांसाठी हे मोठं आव्हान असणार आहे. यात मंत्री पंकजा मुंडे सुरेश धसांना कसं सहकार्य करतात आणि आमदार dhananjay munde Balasaheb Ajbe व bhimrao dhonde यांच्या सहकार्यानं धसांची कोंडी कशी करतात की मग एकटे धस सगळ्यांनाच पुरून उरतात ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण धोंडेंसारख्या मातब्बर नेत्याच्या राष्ट्रवादीतील प्रवेशानं आष्टी मतदारसंघातलं राजकारण मात्र चांगलंच पेटलंय, एवढं नक्की आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.